रयत शिक्षण संस्थेच्या श्री गणेश विद्यालय गणेशनगर शाखेने गुरुकुल उपक्रमांतर्गत दरवर्षाप्रमाणे इयत्ता पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी क्षेत्रभेट व वनभोजनाचे आयोजन दिनांक अकरा डिसेंबर बुधवार रोजी वाकडी देवस्थान वाकडी या ठिकाणी केले होते. वाकडी येथील मुले खंडोबा देवस्थान वाकडी या ठिकाणी पोहोचल्यानंतर प्रथमतः खंडोबा महाराजांचे दर्शन करून सर्व मुलांनी व एन सी सी विभागाने विद्यालयाचा सामाजिक उपक्रमांमध्ये सहभाग या अंतर्गत चंपाषष्ठी यात्रेनिमित्त मंदिराच्या परिसरामध्ये झालेला सर्व कचरा झाडून स्वच्छ केला. नंतर मुलांनी गोल पतंग धरून आगळ्या वेगळ्या वनभोजनाचा आस्वाद घेतला. दुपार सत्रामध्ये मुलांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. क्षेत्रभेटीच्या वेळी प्रवासादरम्यान आपल्याला आलेले अनुभव कथन केले. यावेळी श्री गणेश विद्यालय गणेशनगरच्या स्कूल कमिटीचे ज्येष्ठ सदस्य अण्णासाहेब कोते यांनी व संजयदादा शेळके पाटील यांच्या वतीने सर्व विद्यार्थ्यांना केळी व बिस्किटांचा अल्पोपहार देण्यात आला. या उपक्रमाचे गणेशनगर केंद्र शाळेचे केंद्रप्रमुख श्री वैद्य साहेब व अण्णासाहेब कोते पाटील यांनी स्वतः उपस्थित राहून कौतुक केले.
कामयाब हम एक दिन, ओ मन में है विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब एक दिन. होगी शांति चारों ओर, होगी शांति चारों ओर, होगी शांति चारों ओर एक दिन. हो हो मन में है विश्वास, पूरा है विश्वास, होगी शांति चारों ओर एक दिन. हम चलेंगे साथ साथ, है हाथों में हाथ, हम चलेंगे साथ साथ एक दिन. ओ हो मन में है विश्वास, पूरा है विश्वास, हम चलेंगे साथ साथ एक दिन. नहीं डर किसी का आज, नहीं डर किसी का आज, नहीं डर किसी का आज एक दिन. ओहो मन में है विश्वास, पूरा है विश्वास, नहीं डर किसी का आज एक दिन.
करता भक्ती निर्गुण जागृत उत्तम त्याची रंकराव करती देव तुझ्या दारी, जेजुरीचा राजा माझा मार्तंड मल्हारी, जेजुरीचा राजा माझा मार्तंड मल्हारी. हा देवादिहा देव शंभो अवतारी, जेजुरीचा राजा माझा मार्तंड मल्हारी, जेजुरीचा राजा माझा मार्तंड मल्हारी. हा
टाळ्यांच्या गजरामध्ये आपलं स्वागत करतो. क्लॅप गोल. माननीय उप मुख्याध्यापक आदरणीय वसावे सरांना विनंती करतो की आपण पुष्प देऊन मोहिते साहेबांचा सत्कार करावा. क्लॅप गोल.
विद्यालयाचे मुख्याध्यापक आणि सर्व सहकारी शिक्षक बंधू भगिनी, मला कल्पना आहे की आपण खरं तर या ठिकाणी अगदी आनंदात आपला काहीतरी कार्यक्रम सुरू होता आणि त्यामध्येच मी तुमच्या कार्यक्रमात व्यत्यय आणलाय, परंतु मला असं कळालं की गणेश विद्यालयाचे विद्यार्थी या ठिकाणी आलेले आहेत आणि म्हणून जाणीवपूर्वक सरांनी मला निरोप दिला आणि या ठिकाणी एक दोन मिनिटासाठी मी फक्त आलोय. निश्चितपणे वाकडी गावची यात्रा झाली. केव्हा होती यात्रा? शनिवारी. दिवस कोणता आणि काय म्हणतो आपण त्या दिवसाला, काय होतं? चंपाषष्ठी. या चंपाषष्ठीच्या निमित्तानं आपल्या महाराष्ट्राचं हे जे काही कुलदैवत आहे यासाठी आपल्या परिसरातून अगदी लांबून लोक या ठिकाणी येतात आणि या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला माहिती आहे की गर्दी जमल्यानंतर काय होतंय, कचरा या ठिकाणी त्यांनी सांगितलं पहा, कचरा या ठिकाणी जो, जो काही भाविक करून जातात तो तसाच पडून राहतो. परंतु तुम्हाला खूप खूप धन्यवाद दिले पाहिजेत की तुम्ही सर्वांनी या मंदिराचा परिसर अगदी स्वच्छ सुंदर केलाय. पुन्हा अतिशय महत्वाचा आहे. आपल्याला माहिती आहे स्वच्छता अभियान आपण राबवतो, संदेश देतो, घोषणा देतो आणि फेरी काढतो, पण प्रत्यक्षात त्या ठिकाणी, त्या ठिकाणी मागं काहीतरी गडबड चालू आहे. काय रे, काय पाहिजे काय तुला? आज आपण साजरं केलं. निश्चितपणे तुम्हाला आणि विद्यालयाचे प्रमुख मुख्याध्यापक श्री वसावे सर आणि सर्व शिक्षकांना मनपूर्वक पुन्हा एकदा खूप धन्यवाद देतो आणि थांबतो.
आता लगेच व्हीसीच्या मीटिंगला, ऑनलाईन शिक्षण विभागाच्या मीटिंगला जॉईन व्हायचं आहे, कारण शिक्षणामध्ये रोज काही ना काही चालू असतं, रोज काही काही उपक्रम असतात. आणि तरीही आपल्या विनंतीला मान देऊन वैद्य साहेबांनी आपल्या विनंतीला मान देऊन आपल्याला आज या ठिकाणी उपस्थित राहिले, दोन मिनिट आपल्याला मार्गदर्शन केलं. मी विद्यालयाच्या वतीने विद्यालयाचे सन्माननीय मुख्याध्यापक वसावे सर, सर्व सेवक वर्ग आणि आमचे सर्व विद्यार्थी बंधू भगिनींच्या वतीने सर मनापासून आपणास धन्यवाद देतो आणि आभार मानतो.